नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे हे आपण नेहमीच बघतो. क्लिनिंगच्या पण काही tips बघतो, पण बऱ्याचदा reuse आणि ऑर्गनायझेशन या दोन्ही tips आहेत त्या आपल्याला बघायच्या होत्या. खूप दिवस झाले तुमच्यासोबत ही टिप शेअर करायची होती. आज एक अशी टिप आपण शेअर करतोय जी प्रत्येक घरामध्ये नक्की उपयोगात येऊ शकते. माझ्याकडे जुनं अशा प्रकारचं चप्पल स्टँड होतं, ज्याला मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. त्यानंतर याचा वापर मी इथे किचन ओट्यावरती माझं ऑर्गनायझेशन करण्यासाठी, म्हणजे माझे काही मसाल्यांचे डबे असतील किंवा मग टिफिन बॉक्स असतील, चहा पावडर, साखर, ज्या मला पटापट लागणाऱ्या वस्तू असतात सकाळी स्वयंपाक करताना, मसाला डबा असेल, तर या सगळ्या गोष्टी मी यावरती पटकन अरेंज करून ठेवल्या. आणि कसं दिसतंय ते नंतर पुढे तुम्हाला दाखवते की मी यावरती काय काय अरेंज केले. आणि या पद्धतीने मी माझ्या किचनमध्ये चप्पल स्टँडचा वापर करून छान किचनला, ओपन किचन आहे त्यामुळे यावरती आपल्याला भरपूर वस्तू ठेवाव्या लागतात. रेंटच्या रूममध्ये राहत असल्यामुळे घरामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी अरेंज करताना खूप घाई होते, गडबड होते. इकडे तिकडे वस्तू असतात त्यासुद्धा ऑर्गनायझेशन व्यवस्थित न केल्यामुळे मग खराबही होतात, वेळेत आपल्याला मिळत नाहीत. वेळेची बचत करायची असेल तर ऑर्गनायझेशन खूप गरजेचं असतं घरामध्ये. पुढची आपली टीप आहे, आपला जो माठ असतो, माठाच्या खाली जो वापरला जाणारा स्टँड असतो, स्टँडचा वापर आपण बारा महिने देखील करू शकतो. उन्हाळा संपला की माठ मात्र आपण वरती ठेवून देतो, कारण आता पावसाळा आलाय म्हणून. पण स्टँडचा वापर कधीच होत नाही आपला, नंतर उन्हाळ्यातच त्याचा वापर केला जातो. पण त्यावरती जर आपण आपल्याकडे तांब्याची टाकी असते किंवा मग तांब्याचा हंडा असतो, न दोन्हीही नसेल तर तांब्याचे तांबे देखील असतात, ते जरी तुम्ही त्यावरती ठेवून बारा महिने वापरले तरी चालेल, छानही दिसतं. आणि तांब्याच्या भांड्यांमध्ये ठेवलेलं पाणी आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. बारा महिने तुम्ही तुमच्याकडे हंडा किंवा टाकी नसेल तांब्याची तर तुम्ही या पद्धतीने घरात असलेले तांब्याचे जे अशा प्रकारचे भांडे असतात, म्हणजेच तांबे असतात मोठे मोठे, त्याचा वापर करा आणि तांब्याचं पाणी नक्कीच पिण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही तांब्याचा वापर घरामध्ये करू शकता. जी भांडी काहीच कामाची नसतात, घरात अगदीच पडून असतात, त्या भांड्यांचा वापर केला तर कुठल्या तरी चार तीन चार आजारांना तरी आपण बाय बाय करू शकतो, म्हणजेच आजार आपल्यापर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकतो. आता तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी जर आपण पिलं तर आपल्या शरीराला काय मिळतं? तांबा हे एक खनिज आहे आणि त्याच्यामध्ये anti microbial, anti inflammatory, anti carcinogenic आणि अँटीऑक्सिडंट असे गुण असतात, ज्या गुणांनी हे पाणी भरपूर असतं, म्हणजे तांबं हे भरपूर आहे या सगळ्या गुणांनी. तर त्यामध्ये ठेवलेलं पाणी जर आपण पिलं तर वात, पित्त आणि कफ हे तीनही गोष्टी अगदी बॅलन्स राहतात आणि या रोगांपासून आपलीसुद्धा म्हणजे आपला बचाव होतो. तर तांब्यामध्ये जे गुण आहेत. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये असलेले हानिकारक बॅक्टेरिया असतात त्याला मारण्यासाठी, पोटामध्ये सूज असेल ती कमी करण्यासाठी आपल्याला हे तांब्यातलं पाणी जे आहे तांब्याच्या भांड्यातलं ते मदत करतं. म्हणजे बघा, या पाण्यामुळे अल्सर, ॲसिडिटी, गॅस, अपचन यासारखे सुद्धा रोग पूर्णपणे बरे होतात. तांब्याच्या भांड्यातलं पाणी सकाळी सकाळी का प्यावं? सकाळी सकाळी हे तांब्याच्या भांड्यातलं खनिजयुक्त पाणी पोटात गेल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते आणि किडनी आणि लिव्हरच्या संबंधित कुठलीही तक्रार तुम्हाला आयुष्यभर बघायला मिळणार नाही, कुठलाही आजार तुम्हाला होणार नाही आहे. म्हणजे किडनी आणि लिव्हरला सुरक्षित ठेवण्याचं काम तांब्याच्या भांड्यातलं खनिजयुक्त पाणी आपल्याला करत असतं. त्यामुळे नक्कीच ही महत्त्वपूर्ण माहिती आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचेल याची खबरदारी घ्या, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप यूजफुल आहे. आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे हुक असतात ज्याचा वापर आपण करत असतो, पण जर तुम्ही रेंटच्या रूममध्ये राहत असाल आणि तुम्हाला कॅलेंडर अडकवण्यासाठी किंवा टूथब्रशचं जे काही बॉक्स असतो तो अडकवण्यासाठी काही प्रॉब्लेम येत असेल, म्हणजेच आपल्याला भिंतीला खिळे वगैरे ठोकता येत नसतील, तर तुम्ही या छोट्याशा टिपचा वापर करून घरामध्ये कॅलेंडर आणि या पद्धतीने टूथब्रशचं स्टँड असेल ते असं भिंतीवरती अडकवू शकता, ज्यामध्ये आपल्याला इझिली आपल्या या हलक्या फुलक्या वस्तू ठेवता येतात, घर ऑर्गनाईज राहतं आणि पटापट आपण यामध्ये ठेवलेल्या वस्तू आहेत त्या देखील हँडल करू शकतो, हाताळू शकतो, जेणेकरून आपल्याला हे कमी किमतीमध्ये मिळणारं, कुठेही भिंतीला कुठेही होल न करता अडकवता येईल असं हुक आहे, जे भिंतीला चिटकवता येतं आपल्याला असं कुठेही. आणि याला डबल टेप असतो बॅक साईडला, त्यामुळे हा भिंतीवरती हुक कुठेही चिटकवला जातो. कुठल्याही दुकानामध्ये आता हे अवेलेबल आहेत हुक्स, तुम्हाला सुद्धा हे हुक्स नक्कीच उपयोगात येऊ शकतात. प्रत्येक महिलांसाठी उपयुक्त tips आहेत. आजच्या व्हिडिओतल्या tips आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
बेल आयकॉन सहित सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका
छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.